रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव येथील आजचे म्हणजे दिनांक पाच जून दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात लासलगाव येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज दोनशे तीस वाहनांमधून अंदाजे चार हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे. उन्हाळी कांद्याचे सरासरी बाजारभाव लासलगाव येथे दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे विकले आहेत. तर टॉप क्वालिटीचा एक लॉट दोन हजार दोनशे सव्वीस रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघालेले आहेत. कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास आत्तापर्यंत मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.